जत पूर्व भागातील प्रत्येक गावात अवैधरित्या मटका जोमात सुरू असून अवैध धंद्यांना ऊत आला आहे. अवैध दारू, मटका, सिंधी, जुगार यासारखे अवैध धंदे खुलेआम मोठ्या प्रमाणात सुरू असून या प्रकरणी जिल्हा पोलीस प्रमुखांनी लक्ष द्यावे अशी मागणी परिसरातील नागरिकांकडून होत आहे. उमदी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील अनेक गावात मटका जोमात सुरू आहे. दररोज लाखो रुपयांची उलाढाल या मटक्यातून होत आहे. झटपट पैसा मिळवण्याच्या नादात अनेक तरुण वर्ग यामध्ये गुंतलेले दिसत आहेत. यामुळे अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले आहेत. संख, उमदी, माडग्याळ, भिवर्गी, करजगी आदी गावात छुप्या पद्धतीने अवैधरित्या मटका घेत असल्याची चर्चा आहे. सध्या अँड्रॉइड मोबाईल सहजपणे उपलब्ध असल्याने संख येथील जुन्या बसस्थानकाच्या आवारात भिंतीच्या आडोशाला मोबाईलच्या माध्यमातून बिनधास्त मटका खेळ सुरू असल्याचे बोलले जात आहे. तसेच मटक्या बुक्कीकडून महिन्याकाठी ठरलेली वेळेत वसूल होत असल्याने कारवाई करण्यास पोलिसांकडून टाळाटाळ होत आहे का, अशी चर्चा जत पूर्व भागातील जनतेतून होताना दिसत आहे. शिवाय मटक्याबरोबर दारू, शिंदीला ताडी ऊत आला आहे. हातभट्टी दारू, बनावट पावडर युक्त शिंदीच्या विक्रीने उच्चांक मांडला आहे. पूर्व भागातील अनेक गावात अवैधरित्या देशी दारू, पावडर युक्त शिंदी सहज उपलब्ध होताना दिसत आहे. यामुळे अनेकांचा संसार उद्ध्वस्त झाल्याचे वृत्त आहे. जत पूर्व परिसरात नेमके काय चालले हे वरिष्ठ अधिकाऱ्यांना बहुधा माहिती नसते. याचाच गैरफायदा येथील अवैध धंदेवाले घेताना दिसत आहेत. कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी या पोलिसांची नेमणूक शासनाने केली आहे. मात्र संबंधित पोलीस ठाण्याचे अधिकारी, कर्मचारी याकडे साफ दुर्लक्ष करताना दिसत आहेत. या अवैध धंद्यातून महिन्याकाठी लाखो रुपयांचा गोळा होत असल्याची चर्चा जनतेतून होत आहे. याकडे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी वेळेच लक्ष घालून या अवैध धंद्याला मोडीत काढावा अशी मागणी पूर्व भागातील जनतेतून होत आहे.